माऊ इकडे ये. हे घे चा घे आपण. हे बघा माऊ, हाय कर माऊ. माऊ हाय हाय बच्चा. माऊ हॅलो म्हण. हॅलो हॅलो फ्रेंड, हॅलो माऊ. इकडे पिलू. चला या पटपट लाईव्ह मध्ये. मोबाईल मोबाईल कुठे ठेवला? मोबाईल. चला या आपला कूलरवर ठेवा ना. चला पट बघ मोबाईल पाय कुठे ठेवला जाऊ.
काय?
मग तेच तर म्हणते. माऊ दोन मिनिटं मी मोबाईल घेते बेटा.
हम्म.
लोटा इकडे ये. असा लोटा. हं, बस. राईट. चला पटापट या लाईव्हला. झालं का सर्वांचं जेवण? चला कनेक्ट व्हा लाईव्हला. जेवण झालं का सर्वांचं? Hi hi hello, welcome to my live. Dido माऊ माऊ इकडे बेटा माऊ. चला या पटपट लाईव्हला.
चला या पटापट लाईव्हला कनेक्ट व्हा. झाली का तयारी सर्वांची चौदा एप्रिलची? ते पण सांगा. चौदा एप्रिलची तयारी झाली की नाही? पडशील रे बेटा. हे थांब थांब, मी देते मी देते थांब. ला डॉल आणली. दाखव माऊ, फ्रेंडला दाखव डॉल. हे बघा शिवास माऊची डॉल आहे ते माऊची. माऊला डॉल आणली तिच्या पप्पांनी. कोणी आणली सांग? पप्पांनी डॉल आणली म्हणा मला. हम्म, पप्पी घेते त्या डॉलची दिदी. हम्म. चल पप्पी घे घे डॉलची पप्पी घे. मम्मा घे चल. हम्म. आणि तिची फेवरेट डॉल आहे हे, माऊची फेवरेट डॉल आहे, कारण माऊला मस्त खाता येते हे डॉल. आम्हाला सर्व खायला पाहिजे, खेळायला नाही पाहिजे, खायला पाहिजे. चला पटापट लाईव्हला. दाखव ना ती डॉल, दाखव ना सर्वांना, गाणे वाजून दाखव सर्वांना. डान्स कर. हाय डॉल, हाय कर, हाय. माऊची डॉल कशी आहे हे पण सांगा कमेंट करून. माऊला आवड सर्वांना माऊची डॉल हे नक्की सांगा. हम्म, जाय जाय जाय. चला या लवकर लवकर लाईव्हला. बंद झालं वाटतं तुमचं. हा बंद केलं. चला कनेक्ट व्हा लवकर लवकर लाईव्हला.
माऊ पडशील बेटा. चला या पटपट लाईव्हला. माऊ पडशील तिकडे. मोबाईल नको हात लाव. एवढी मोठी स्क्रीन केली का त्याची? हे घे तू खेळ. हो ये पटापट इकडे हे पाय. आ. डिंग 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 डिंग. नको ना बेटा, तू मोबाईल हात इकडे ना तुला बघ. हाय म्हण, हाय हाय कर सर्वांना, हाय हाय कर. तुला पाहायचं नाहीये खोललं ना. चला या पटपट लाईव्हला. शेतकरी दा नमस्कार ताई. नमस्कार दादा, झालं का जेवण वगैरे? माव इकडे.
मोबाईल गेले.
झालं का जेवण दादा? इकडेच. Thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. झालं जेवण, ओके. Thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. Thank you. हे बघ.
माझं पण येत जा. हो हो, नक्की येईल. किती वाजता येता तुम्ही लाईव्हमध्ये? लाईव्ह किती वाजता घेता? छान असतं तुमचे व्हिडिओ बघितले मी, सबस्क्राईब पण केलंय. छान असतं व्हिडिओ. रात्री दहा वाजता. ओके दादा, नक्की येईल मी. छान असतं तुमचे व्हिडिओ बघितले मी. कुठले दादा तुम्ही? कुठून बोलताय? हे घे, हे घे, हे घे, हे घे माव. ए बेटा, इकडे माव. चल बेटा, हे घे. हे आ. चला या पटापट लाईव्हला. लाईक केल्याबद्दल thank you. Jyoti Mhatre, हाय हाय ताई. झालं का जेवण? हो झालं. काय चाललं बाकी? मुलं झोपले असतात? मुलं झोपले असतात. हे माऊ खेळते. माऊ, मावशीला आहे का? हाय. तुमचं झालं का? हो झालं ताई माझं. हाय कर माऊ. माऊ इकडे बघ, हे बघ. माऊ काढते पूर्ण घरातला पसारा.
मी लाईव्ह घेपर्यंत मॅडम पूर्ण झोपली नाही. नाही, खूप लेट झोपते ताई ती. माझे व्हिडिओ पण बघत बघ की ताई. हो, बघितले दादा मी तुमचे व्हिडिओ, छान असता. पूर्ण व्हिडिओ बघितले, छान असता. बघते मी व्हिडिओ तुम्ही टाकले तर. येतं मला तुमचं नोटिफिकेशन येतं. आणि कमेंट पण करत, कमेंट करेल. सांग. हो, कमेंट करेल म्हणा आता. हाय का हे बाय. तुम्ही पण बघत जा आमचे व्हिडिओ. हाय पिल्लू तुझं तुझं आहे. हाय पिल्लू तुझं आहे का? हो दादा म्हणा. हो, माझे नाव माऊ आहे म्हणा, माऊ. हो, खूपच छान आहे ते, गोड एकदम. Thank you. बघ. काय आहे, मुलगा की मुलगी आहे दादा. ज्योतिमा, दुपारचं लाईव्ह का नाही करत? दुपारचं लाईव्ह काही नेट प्रॉब्लेम राहतो थोडा. या टायमाला थोडं चांगलं चालतं नेट, म्हणून मग या टायमाला घेते मी. दुपारी लगेच कट होऊन जाते अर्ध्या तासामध्ये. दुपारी नाही होत लाईव्ह घे ना. आणि थोडं नेटवर्क प्रॉब्लेम बी आहे ना इथं, त्याच्यामुळे. कुठली आहे? मी भुसावळ, जळगाव खानदेशकडचं. तुम्ही कुठले आहे दादा? हो का? हो, थोडं नेट प्रॉब्लेम. आता यांचं वायफाय घेते मिस्टरांचं, त्याच्यावर लाईव्ह घेते.
ओके ताई, मी बुलढाण्याचा आहे पण धुळेला जॉबला आहे. ओके. बुलढाणा, आमचा जिल्हा बुलढाणा आहे, म्हणजे मलकापूर साईडचे आहे आम्ही. माहेर मलकापूर आहे माझं. हो का? हो. हाय हाय. हे ताईला पण सपोर्ट करा. दादा ज्योती म्हात्रे म्हणून, त्या ताई पण मलकापूरच्याच आहे, इकडच्या आपल्या साईडच्याच आहे आणि छान व्हिडिओ राहतात त्यांचे पण, फॅमिली व्हिडिओ आहे. Thank you like केल्याबद्दल. एकाच जिल्ह्याचे आहे मग आपण ताई. हो, एकाच जिल्ह्याचे आहे. मला भाषावरून वाटलं होतं म्हणून विचारलं. हां, मी मलकापूरची आहे. सासर बुलढ भुसावल आहे आणि माहेर मलकापूर आहे. बुलढाणा जिल्हा येतो आमचा. Thank you ताई. त्यात काय ताई, तुम्ही सपोर्ट करता मला तर मी पण तुम्हाला सपोर्ट जेवढं करा. ते पण आपल्या साईडचे खूप छान व्हिडिओ राहतात त्यांचे आणि तुम्ही पण करा त्या दादाला. Thank you दादा केल्याबद्दल त्यांना. माझ्या मामाचं गाव मलकापूर आहे. हो, तेच चांगलं त्यांना आपल्याकडच्याच येते ताई.
हम्म.
Thank you दादा. मला ब्ल्यू देना एक मिनिट. मला बोलू दे ना एक मिनिट. हा, बोला.
चला पटपट या लाईव्हला. लाईव्ह बघताय तर मेसेज करा. चला पटपट या लाईव्हला.
कशी करते
बोलू असलं की मला लगेच जाता येईल त्यांच्या चॅनलवर.
बस बस पप्पा त्याला त्याला
बोलू. ओके दादा.
चला पप्पा मी करतो.
थांब थांब थांब. लिंक थांब.
दे.
कसं देणार प्लीज शिकून घे ताई.
राहू दे, राहू दे, तुला नको.
हो दादा, कारण मला देता नाही येत आहे. मला पहिला बघणं पडेल कारण फर्स्ट टाइम. बघते मी कसं देता, नंतर देईल. तसं तुम्ही त्यांचं नाव चॅनलला करा सर्च यूट्यूबला. मला पहिला शिकणं पडेल ते कसं देता, कारण मला माहीत नाही कसं देता म्हणून.
हे बघ ताई, माझ्या कमेंटवर बोट ठेव, मॉडरेट नाव येईल, त्यावर क्लिक करून हो. ओके, बघते दादा मग.
त्यामुळे काम नको.
ओके, बघ दादा, झालं का? कसं देतात गिफ्ट शिकून घेत आहे. हो, केलं दादा मी ब.
हम्म.
कसं देतात? ओके, डन ताई, हुशार आहे. एकदा सांगितलं लगेच कळलं. Thank you दादा. कारण मी दिलंच नाही ना कोणाला, म्हणून फर्स्ट टाइम देत होते. Thank you सांगितल्याबद्दल. चला, लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा.
चला बाय दादा, इथंच लाईव्ह एंड करते मी.
कशी घालते
Thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल आणि मला सांगितल्याबद्दल खरं मनापासून thank you. केलं ताई सबस्क्राईब त्यांना पण. हां, thank you दादा. बरं ताई, इंस्टावर बोलू. Good night. Okay, good night ताई. हे काढून टा काढायचं असेल तर. हां दादा. हो, बाय बाय, गुड नाईट दादा. काढून टाकायचं असेल तर मॅसेज केला तुम्ही. Bye, good night. बोलू नेक्स्ट लाईव्हमध्ये. कधी शकते म्हटलं. ब्ल्यू काढायचं असेल तर कधी शकते म्हटलं.
Mobile.
Okay okay, thank you दादा. Thank you दादा, बाय, गुड नाईट.